नमस्कार यूट्यूबवाले मित्र, फ्रेंड, फेसबुकवाले सगळ्यांना नमस्कार. आज मला बिगबोस फेम अभिजित बिचुकले, जे की महाराष्ट्राच्या राजकारणात प्रत्येक जिल्ह्यात निवडणूक लढवलेली आहे, त्यांनी ग्रामपंचायत ते पंतप्रधानापर्यंत एकही निवडणूक सोडली नाही, असे बिचुकले यांचा कॉल आला होता, तर ती ऐका.
विधान परिषदेला दहा आमदारांच्या सह्या पाहिजे.
दहा आमदारांच्या का?
हम्म, विद्यमानमध्ये.
हा.
तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत.
हो.
आता हे कसं रिलेशन टू रिलेशन होऊ शकतं आणि मला कोण ओळखत नाही.
नाही ना, तसं कसं आहे?
बरोबर ना?
तुम्हाला तर संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो ना.
मग तेच ना, तो पत्त्यावर पाडून घ्यायचा विषय आहे की त्या आमदाराला सुद्धा वाटणार की अरे बरं अभिजित बिचुकले यांचा फोन आला, तर तो विचार तरी करेल ना.
हा, फक्त एवढं. हं. हो, बरोबर आहे ना.
मग आपण समजा.
दहा आमदारांच्या साहेब पाहिजेत म्हणून मला कॉल आला होता. आता पहा काय केशव सटाले म्हणजे काय, ही पावर आहे, ओळखणाराच ओळखू शकतो समोरच्या व्यक्तीची काय किंमत आहे. कारण आजपर्यंत बऱ्याच जणांचे सोशल मीडियाचे कामं केली आणि ज्यांना ज्यांची ओळख नाही त्यांना जर सटाले साहेब बोलतो म्हणून म्हटलं तरी त्यांना पण मनामध्ये म्हणजे ही बिझनेसची पावर राहते. नाहीतर उगीच इकडं तिकडं एखाद्या नेत्याच्या पाठीमागं लागलं तर तो नेता काम होस तर आठवण ठेवतो, पण नंतर ओळखत पण नाही. पण आपण सोशल मीडियाची कामं केल्यामुळं ह्यांना आपल्या ओळखी ठेवावंच लागतात प्रत्येक राजकारणी व्यक्तींना, कारण काम कामाचा गुरु राहतो.